नमस्कार, मी वास्तुतज्ञ Sanjay Patil. माझ्या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण वास्तूच्या क्लासमधील की वास्तुशास्त्रामधील आपण काही कन्सेप्ट समजून घेतोय की ज्या योगे पुढे येणारे जे आपण वास्तूचा क्लास आपण करणार आहोत किंवा वास्तुशास्त्र शिकणार आहोत त्याच्यासाठीच्या ह्या कन्सेप्ट आपण प्रथम समजून घेतोय. ही कन्सेप्ट सर्व समजून घेत असताना विविध प्रकारचे मानसिकता, सायकॉलॉजीचा पण ह्याच्यामध्ये अभ्यास आहे. त्यामुळे तुम्ही माझे सर्व जर व्हिडिओ अतिशय व्यवस्थितपणे जर ऐकत असाल, रेग्युलर ऐकत असाल किंवा क्रमवारीने ऐकत असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये माणसाची सायकॉलॉजीचा अभ्यास केलेला तुम्हाला दिसेल. अर्थात पुढे आपण वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये त्याचं डिटेलिंग करणार आहोत. पण आज जी मी संकल्पना घेऊन येणार आहे ती माणसाच्या जीवनातली अतिशय बेसिक संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेचं नाव आहे the best. बघा, माणूस जो जीवन जगतो, जीवन जगत असताना मग तो जो काही जीवन जगतो त्या जीवनामध्ये त्याला ज्या काही गोष्टींची गरज भासते त्या सगळ्या गरजेच्या मागे त्याची एकमेव संकल्पना असते आणि ती संकल्पना म्हणजे the best मिळणं. मला the best मिळणं किंवा मला the best पाहिजे. बघा ना, आपण एखादं शर्ट घ्यायला जातो दुकानामध्ये, शर्ट एकच घ्यायचं असतं, पण ते एक शर्ट घेण्यासाठी आपण 4, 5, 6, 7, 8, 9, 10 शर्ट चेक करतो आणि त्याच्यातून एखादं शर्ट घेतो, कारण मला the best shirt घालायचं आहे. महिला वर्ग साडी घ्यायला जातात, एकच साडी घ्यायची असते, परंतु 10, 15, 20 साड्या काढायला लावतात, ते चेक करतात आणि त्याच्यातून एक साडी निवडतात. आता तो ड्रेस, ते शर्ट किंवा ती साडी म्हणजे जगातली एकदम सर्वोत्तम असते का? नाही, पण ती माझ्यासाठी the best आहे, कारण मी 4 चौघामधून त्या 10, 20, 25 पीसमधून ती सिलेक्ट केलेली आहे, म्हणून माझ्यासाठी ती बेस्ट शर्ट असणार आहे, माझ्यासाठी ती बेस्ट साडी असणार आहे. जसं आता लग्नाचा विषय झाला तर लग्न एकाच मुलाशी किंवा मुलीशी करायचं असतं, पण कोणी 10, कोणी 15, कोणी 20, कोणी 25, कोणी 30 मुलं किंवा मुली बघतं आणि त्याच्यातून तो सिलेक्ट करतो.
म्हणजे ती जो मुलगा किंवा मुलगी लग्नासाठी सिलेक्ट करतो तो काय जगातला सर्वोत्तम असतो का? नाही, पण तो माझ्यासाठी the best आहे. त्यामुळे माणूस जेव्हा जीवन जगतो तेव्हा प्रत्येक वेळी तो हे चेकिंग करत असतो. 10 मधून एकच वस्तू सिलेक्ट करतो, कारण मला the best पाहिजे. माणसंसुद्धा जेव्हा आपण घर शोधायला जातो तेव्हा सगळ्यात चांगलीत चांगली घर आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक वस्तू घेत असताना माणूस त्याची ही संकल्पना राबवत असतो. मला घर घ्यायचंय तर घर घ्यायचं तर मला the best एरियामध्ये घर घ्यायचंय. मला घर घ्यायचंय तर मला the best location मला त्या घरातून दिसलं पाहिजे किंवा मिळालं पाहिजे. The best घर, the best location. तसं the best घराचं इंटिरियर माणूस करत असतो. मला माझ्या घराचं इंटिरियर करायचं, मला the best interior करायचं आहे. माणूस प्रत्येक ठिकाणी जीवन जगताना हा नियम वापरत असतो किंवा ह्या नियमानुसार जीवन जगत असतो की मला the best कपडा पाहिजे, मला the best गाडी पाहिजे, मला the best नवरा पाहिजे, मला the best बायको पाहिजे, मला the best घर पाहिजे, मला the best घरातले इंटिरियर पाहिजे. मग मला the best वास्तुशास्त्रानुसार घर का नको आहे? जर सगळंच मला the best पाहिजे तर मला the best वास्तुशास्त्रानुसार घरात राहायला जायचं आहे. मग तुम्ही म्हणा, अहो ते the best वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये राहायला गेल्यावर काय होतं? तर मी त्यांना सांगतो, ज्यांना हापूस आंबा काय असतो हे जर समजून घ्यायचं असेल तर त्यांनी कोकणात जावं आणि जंगलामध्ये फिरत राहावं. फिरत फिरत असताना पटकन एका झाडावरनं आंबा पडल्याचा आवाज येतो आणि आपण सरकन तिथे धावत जातो, आंबा पडलेला उचलतो आणि लक्षात येतो हा तर आंबा पिकलेला आहे. आणि तिथे तो आंब्याचा जेव्हा एक आपण चावा घेतो किंवा खायला सुरुवात करतो तेव्हा त्या एका चाव्यामध्ये, तेव्हा चावा म्हणजे जो काय आपण बाईट घेतो त्याच्यामध्ये त्या आंब्याचा जो गोडवा, कारण तो झाडावरनं ओरिजिनली पिकलेला आंबा आहे आणि असा ओरिजिनली पिकलेला आंबा जेव्हा माणूस खातो तेव्हा त्याची चव ही आता आपण बाजारात आंबे घेतो ना त्याला येत नाही, येऊ शकत नाही. मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. तसं वास्तुशास्त्रानुसार the best घरात राहणं म्हणजे त्या कोकणातल्या त्या जंगलामध्ये फिरत असताना झाडावरनं पिकलेला आंबा खाली पडलेला असलं आणि तो उचलणं आणि त्याचा आस्वाद घेणं, ह्याच्यामध्ये जो स्वर्गीय आनंद आहे ना तो आनंद आहे ह्याच्यामध्ये.
त्यामुळे ह्याचा अनुभव घ्यावा. हे मी सांगून होणार नाही की वास्तुशास्त्रानुसार the best घरात राहायला गेल्यावर असं होतं, असं होतं, असं होतं. हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्याचा अनुभव घ्या. त्यामुळे the best ह्या संकल्पनेवर जर माणूस आपले जीवन जगत असेल तर the best संकल्पना ही वास्तुशास्त्रानुसार घराला सुद्धा लागली पाहिजे. आम्ही सगळं the best, the best, the best निवडतो, पण the best वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये राहायला जात नाही किंवा तशी अपेक्षा करत नाही किंवा त्यानुसार आपण जीवन वागत नाही, निर्णय घेत नाही. त्यामुळे एकदा तरी तो आस्वाद घ्या. The best वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये राहण्याचा 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष का होईना अनुभव घ्या आणि मला कमेंट्स करा की संजय सर, तुम्ही सांगितल्यानुसार the best वास्तुशास्त्राच्या घरामध्ये मी 2, 4, 5 वर्ष राहिलो, मला त्याचा अमुक अमुक असा अनुभव आलेला आहे. The best वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये राहण्याचा खरोखर तुम्ही अनुभव घ्या आणि मला सांगा. तोपर्यंत आपण थांबतोय आणि अशाच आपण संकल्पना एक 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 आपण पुढे नेतोय आणि त्याचा अभ्यास करतो. आत्ताच्या पुढची पुन्हा कल्पना देतो की the best वास्तुशास्त्रानुसार असलेल्या घरामध्ये मला राहायला जायचं आहे, ही इच्छा व्यक्त करा. त्यानुसार घर शोधा, घर मिळेल. त्यासाठी माझ्यासारखे अनेक वास्तुतज्ञ तुम्हाला मदत करतील. त्यानुसार तिथे जा, त्या घरात राहा आणि कशी प्रगती होते तुमची ती तुम्ही मला सांगा. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. आणि माझं चॅनल तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.